श्री स्वामी समर्थ. आज आपण नाथांच्या विषयीचा एक सुंदर असा अनुभव बघणार आहोत. सर्वात प्रथम की ही सेवा स्त्रियांनी करावी की नाही हा प्रश्न खूप जणांच्या मनामध्ये असतो, पण असे काही नाही. हे ग्रंथ स्त्रियाही वाचू शकतात, कारण दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये जो ग्रंथ निर्माण केला आहे त्यातील जे शाबरी मंत्र आहे ते काढून घेतलेले आहे, जे की स्त्रियांनी ऐकू नये किंवा वाचू नये. त्यामुळे हा ग्रंथ स्त्रियांनी वाचला तरी चालतो. फक्त काही नियम आहे, ते नियमांचे पालन करायचे आहे. आपल्या कुठलीही इच्छा प्राप्तीसाठी ही नाथांची सर्वात प्रगल्भ सेवा आपण करू शकतो. नाथ हे खूप शक्तिशाली होते, कारण त्यांना कोणतीही देवता ही अद्यापही हरू शकलेली नाही. महाबली हनुमान कित्येक वेळी त्यांना शरणागत झालेले आहे, त्यांच्या पुढे हात टेकलेले आहे. त्यामुळे नाथ संप्रदाय हा खूप भयानक आहे. त्यामुळे नाथांची कृपाप्राप्तीसाठी आपल्या घरी दरवर्षी एक का होईना पारायण हे झालंच पाहिजे. आज आपण एका ताईंचा याविषयी खूप सुंदर असा अनुभव बघणार आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर आपल्याला नाथांच्या शक्तीचा प्रचिती येणार आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ताईंच्या शब्दामध्ये अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, माझे नाव वैशाली. मी आज तुम्हाला माझ्या जीवनातील नाथांचा अनुभव सांगणार आहे. तो असा आहे की मला केंद्रामध्ये प्रश्नोत्तर केले तेव्हा नऊशे श्लोकी नवनाथ पारायण करायला सांगितले होते. अठरा पारायण करायचे होते माझा प्रश्न सोडवण्यासाठी. तर मी संकल्पित अठरा पारायण करण्याचे ठरवले. मी ठरवलं होतं की नऊ दिवसात मी हे पारायण कंप्लीट करेन. नऊशे श्लोकी म्हटल्यानंतर करेक्ट दोन तास वाचायला लागतात. दोन तास वेळ लागतो, दोन तासात हे होऊन जातं. नवीन ग्रंथ आहे हा, त्यामुळे मी पा चालू केलं. सकाळी एक आणि संध्याकाळी एक असं वाचावं असं मनामध्ये होतं. संकल्प केला, पारायण सुरू केलं. पहिल्याच दिवशी काय झालं की मी सकाळी उठून पूजा मांडली. पूजा मांडून पा ग्रंथ वाचायला, त्यामुळे पहिल्या दिवशी संकल्प वगैरे असल्यामुळे मला थोडासा उशीर झाला, वाचायला उशीर झाला. पंधरा वीस मिनटं लेट झालं. लेट झाल्यामुळं आमचे घरातील जे सकाळचे कामं असतात ते थोडेसे लेट झाले. त्यामुळे सासूबाईंचा पारा हा चढला. त्या खूप रागावल्या आणि जे तोंडात येईल ते अभद्र खूप काही बोलू लागल्या.
देवाविषयी असं ते बोलत होत्या की मला ते ऐकूसुद्धा वाटत नव्हतं, कारण देवाला ह्या बोलतायत, ह्या देवापेक्षा महान आहे का असं मनामध्ये येत होतं. त्यामुळे मला राहवलंच नाही, काय झालं मलाच कळलं नाही. असं अचानक असं वाटलं की कोणी तरी आपल्यामध्ये संचार झाला आहे आणि मीही त्यांच्या उत्तराला उत्तर देऊ लागले. आमचे इतके कडाकाचे भांडणं झाले की त्याला काही मापच नाही. याआधी मी त्यांच्यासोबत कधीही भांडले नाही, आमचे कधीही भांडणं झाले नाही. त्या जरी बोलल्या तरी मी शांत बसत होते, त्यांना माघारी कधीच बोलले नाही. पण या दिव दिवशी काय झालं होतं की जणू काही नातच माझ्या तोंडातून बोलत होते. मी खूप रागवली होती आणि त्याही इतके भांडणं झाले की बस. त्यानंतर मला वाईटही वाटत होतं, खूप वाईट वाटत होतं. ज्यावेळी मी संध्याकाळी पुन्हा रात्री पारायणाला बसले, मला रडूच आवरत नव्हतं. मी इतकी रडत होती की प्रत्येक शब्द वाचताना माझ्या डोळ्यातून पाणी गळत होतं. इतकी रडत होती, कारण मला असं वाटत होतं की माही मी काहीतरी चुकीचं केलं आहे का? मी त्यांना आत्तापर्यंत कधी बोलले नाही आणि ते बोलतात, मी काही वाईट करते आहे का? घरात हे करते म्हणजे मी सगळ्यांच्या भल्यासाठी आणि चांगल्यासाठीच करत आहे ना, तर मग असं का बरं? नाथा तुम्हीच बघून घ्या असं मी म्हणले. माझं पूर्ण पारायण होईपर्यंत माझ्या डोळ्यातला थेंब हे थांबलाच नाही. मी कंटिन्यू रडत होती, खूप वाईट वाटत होतं. मी जेवलीही नाही, काहीच नाही. सर्व घर शांत होतं, मिस्टरही शांत होते, तेही माझ्यावर रागवले होते, कारण याआधी मी आईला असं कधी बोललेच नव्हते आणि सर्व प्रथमच मी बोलले होतं. त्यांनाही आईची चूक कळली, पण ते मला दाखवत नव्हते की मला आई चुकीची आहे म्हणून, कारण आईचाही त्यांना मान ठेवायचा होता. मी शांतच होती, काहीच झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी असं झालं की सासूबाई उठल्या आणि म्हणजे सर्व कामं हे चालू झाली, पण त्यांना अचानक काय झालं की त्या अशा ओरडू लागल्या, रडू लागल्या, म्हणजे त्यांना उठता म्हणजे खूप त्रास व्हायला लागला. तर काय झालं म्हणून सर्वजण आले, हे पळत आले. तर त्या सांगू लागल्या की मला सकाळपासून पाठपासून खूप त्रास होत आहे. मी तीन तीन वेळेस म्हणजे खूप वेळेस पाच पाच मिनटाला म बाथरूमला जात आहे म्हणे, आणि मला खूप उन्हाळीचा त्रास होत आहे, इतका भयानक होत आहे ना की मला खूप आग होत आहे म्हणे, मला काय करावं काही कळत नाही. त्याच वेळेस मग त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, गोळ्या औषधं सर्व काही तिथून आणलं. मी खूप घाबरली, हे तर माझ्यामुळे नाही झालं ना, नाथांचं तर नाही असं ना. मला खूप भीती वाटत होती. मी पारायण करते, मला हे करू देतील की नाही, हे पण मला आता पुढचं वाचू देतील की नाही, हे पण मनात खूप भीती वाटत होती.
त्यानंतर काय झालं की ते घरी आले, दोन तीन दिवस असंच गेले. त्यांचा हा त्रास कंटिन्यू कंटिन्यू हा चालूच होता. त्यांना आराम हा वाटतच नव्हता. इतका भयानक त्रास होत होता ना की बस. पण मनात मला असं वाटत होतं ही नाथांची शिक्षा आहे, कारण नाथांविषयी महाराजांविषयी असं अभद्र यांनी बोलायला नको होतं. त्यांनी डायरेक्ट म्हटले की हा स्वामी घरात आणला आणि आता आमचं वाटोळच होईल असं म्हटल्यानंतर मला तर खूप वाईट वाटलं आणि म्हणजे कुणीच हे सहन करू शकत नाही. त्यामुळे त्यांना ही शिक्षा महाराजांनी आणि नाथांनी दिली असंच मला वाटत होतं. त्यानंतर माझं जेव्हा उद्यापन होतं, आता नऊ मुलं जीव घालायचे, उद्यापन करायचं, घरात कोणी कोणासंग बोलत नव्हतं. त्यांचा त्रास हा कंटिन्यू चालूच होता. दवाखाने केले, सर्व केले, पण त्यांना काही बरं वाटत नव्हतं. त्यांच्याही मनात येत होतं की मला हे शिक्षा देवाने दिली काय. त्या मनातल्या मनात माझ्या जाऊसोबतही बोलत होत्या आणि त्यांना सांगत होत्या की हिच्यामुळंच मला हे त्रास होत आहे, हिनंच हे काहीतरी केलं आहे असं त्या बोलत होत्या. जाऊ मला सांगत होती. त्यानंतर काय झालं की उद्यापन करायचं होतं आणि प्रसाद म्हणून मी शिरा करणार होती. शिऱ्यासाठी गावरान तूप घ्यावं, तर त्या काय बोलल्या की गावरान तूप खूप नको नासू, म्हणजे त्या होऊन बोलल्या एवढं नको घेऊ, आता एवढ्या मुलांना करायचं एवढं गावरान तूप घेणार का. त्यावेळेस खूप वाईट वाटलं. म्हणजे लोक किती अन्नदान काय करतात आणि हे देवासाठी असं म्हणजे किती भयानक परिस्थिती आहे बघा. आपल्याला एवढा त्रास होतोय तरी पण त्या शांत नव्हत्या. त्यानंतर मी घाबरत घाबरतच उद्यापन केलं, सर्व झालं, त्यांना काही बरं वाटलं नाही. पण नंतर त्यांनी जेव्हा शरणागती पत्करली आणि त्या मनातल्या मनात की होईना म्हटल्या असं देवाला की माझ्यासमोर नाही म्हटल्या, कारण त्यांचा अपमान झाला असता माझ्यासमोर. त्या मनातल्या मनात बोलल्या की झालं. त्याच्यानंतर त्यांचा हा त्रास कमी झाला. त्याच्यानंतर मला काही त्या म्हटल्या नाही सेवा करायला, कारण मी जी काही सेवा करते ते माझ्या महाराज माझ्याकडून करून घेतात आणि नाथही करतात. त्यानंतर घरात हळूहळू बदल होत गेले, पण त्यांचा स्वभाव हा खूप कडक आहे, त्यामुळे हे आमच्या घरात हे चालूच असतं. त्यांना नॉनव्हेज खूप आवडतं, त्यामुळे तर होणारच. बघा, असा माझा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव या ताईंचा होता. म्हणजे प्रत्यक्षात दत्त महाराज माऊली आपल्या सोबत असतात हे त्यांनी दाखवून दिलं की तुम्ही जे काही करता आहात, जे काही बोलता आहात, आपल्या क्र प्रत्येक कर्मावरती देवाचं हे बारकाईने लक्ष असतं. देव ही काठीने मारत नाही असं म्हणतात, काठीचा आवाज येत नाही, पण शिक्षा मात्र नक्की देतात. चला तर पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.